Wallah Marathi या रोजगार समाचारमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, भारतीय रेल्वे महामंडळामध्ये अठ्ठावन्न हजार दोनशे बेचाळीस जागांसाठी काय पात्र उमेदवारांकडून अर्ज मागवण्यात येत आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, ऑनलाईन अर्ज करण्याचा अंतिम दिनांक जो आहे तो बावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस असणार आहे. तर सविस्तर माहितीसाठी तुम्हाला काय करायचे तर मूळ जाहिराती काय पाहायचे आहे. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, जागा किती आहेत तर एकूण जागा आहेत अठ्ठावन्न हजार दोनशे बेचाळीस जागा. तसेच भारतीय रेल्वेमध्ये group d या पदासाठी काय हे अर्ज प्रक्रिया सुरू असणार आहे. तसेच शैक्षणिक पात्रता बघा, तर दहावी पास झालेले विद्यार्थी आणि I T I pass झालेले विद्यार्थी काय या अर्जासाठी पात्र असू शकतात. तर वयाची अट बघा काय दिलेली, तर अठरा ते छत्तीस वर्ष काय वयाची अट दिलेली आहे. तसेच यासाठी आता एलिजिबल क्रायटेरिया बघा काय, तर वयाची अट आहे एक जुलै दोन हजार पंचवीस रोजी काय अठरा वर्ष काय पूर्ण झालेले आहे. तसेच परीक्षा शुल्क बघा, तर खुल्या प्रवर्गासाठी काय पाचशे रुपये दिलेले आहे आणि एस सी, एस टी आणि ई बी सी महिलांसाठी काय दोनशे पन्नास रुपये दिलेले आहे. तर वेतनमान बघा, तर वेतनमान हे काय तर नियमानुसारच असणार आहे. आता नोकरीचे ठिकाण बघा, तर संपूर्ण भारतामध्ये असणार आहे. तर अर्ज प्रक्रिया हे ऑनलाईन पद्धतीने बघा, तर तेवीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजीपासून काय अर्जाला सुरुवात होणार आहे. आता बघा, या भरतीसाठी अर्ज कसे करायचा आहे, तर या वेबसाईटवरती जाऊन काय तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने अर्ज करायचा आहे. तर अर्ज हा तेवीस जानेवारी दोन हजार पंचवीस पासून काय अर्ज प्रक्रिया सुरुवात होणार आहे आणि ऑनलाईन अर्ज करण्याचा जो अंतिम दिनांक असणार आहे तो बावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस असणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, असेच आपण नवनवीन भरतीबद्दल काय माहिती घेऊन येणार आहोत. तर अपडेट राहण्यासाठी चॅनलला तुम्ही आजच सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.